आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या सारंगी गडावरील त्रिगुणात्मक स्वरूपी सप्तशृंगी मातेच्या नवरात्रोत्सवाला येत्या बावीस सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. उत्सवाची सांगता दोन ऑक्टोबर रोजी होणार असून पौर्णिमेच्या दिवशी सहा व सात ऑक्टोबर रोजी विशेष धार्मिक कार्यक्रम पार पडतील. या पार्श्वभूमीवर बुधवारी दिनांक सतरा रोजी आयोजित बैठकीत दररोज सुमारे पन्नास हजार भाविक गडावर दर्शनासाठी येतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला असून त्यानुसार नियोजनाला गती देण्यात आली आहे. नवरात्रोत्सव काळात कायदा सुव्यवस्था राखणे, भाविकांच्या गर्दीचे नियंत्रण, आपत्कालीन परिस्थितीला तोंड देणे, सुलभ दर्शन यासह विविध विषयांवर बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टचे मुख्य व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर, सहाय्यक निरीक्षक जादोश बोरसे, आगार वाहतूक अधिकारी राकेश बोरसे, वनविभाग अधिकारी दीपावली गायकवाड यांच्यासह विभाग प्रमुख, ग्रामपंचायत पदाधिकारी, व्यापारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाविकांच्या सोयीसाठी गडावर पहिली पायरी, गणेश मंदिर, श्रीराम मंदिर, रामटप्पा, उतरती पायरी, धर्मदाय दवाखाना व शिवालय तीर्थ या ठिकाणी पाणपोई सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच तात्पुरत्या स्वरूपात स्वच्छतागृहांची उभारणी, साफसफाई, अग्निशमन बंब, आपत्ती व्यवस्थापन, रोषणाई, महाप्रसाद आदी सोयी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. नांदुरी ते सप्तशृंगीगड या दरम्यान रोषणाई बसवण्यात येणार असून यात्रेच्या काळात भाविकांसाठी मोफत महाप्रसादाची सोयही करण्यात आली आहे. वाहतूक व्यवस्थेत मोठ्या प्रमाणावर सुधारणा करण्यात आली असून भाविकांसाठी एकूण दोनशे चाळीस बसची सोय करण्यात आली आहे. गावांपासून दोन किलोमीटर अंतरावर बस सेवा उपलब्ध असेल. नांदुरी येथे खासगी वाहनांची व्यवस्था करण्यात आली असून खासगी वाहनांना गडावर प्रवेशबंदी घालण्यात आली आहे. श्री भगवती मंदिर भाविकांसाठी चोवीस तास खुले ठेवण्यात आले असून नवरात्रोत्सव काळात होणाऱ्या गर्दीवर पावसाचे सावट असले तरी प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण केल्याचे स्पष्ट केले आहे. शरद पवार, कळवण, देवळा, Prabandhbhumi, Maharashtra news.